लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साक्षात देशाचे पंतप्रधान विरोधात आमच्यातले चाळीस गद्दार गुवाहाटी सुरत मार्गे गुवाहाटीला पालते पडले. ज्याच्यामुळं एक फुल दोन हाफ एक असंवैधानिक सरकार तयार झालं. ते विरोधात ह्या मतदारसंघामधले सहा पैकी पाच आमदार विरोधात मतदानाच्या आदल्या दिवशी तुमच्या गावात किती पैसे आले?
आता ते बोलू नका.
मटक्याचा आकडा फुटतो तसा हा पण आकडा फुटतोच.
प्रत्येक गावात पाच बोकड्या.
पंचवीस लाख म्हणतोय कोण तीस लाख? तीस लाख रुपये माझ्या विरोधात मतदान टाकण्यासाठी. मोदी साहेब मला विचारायचंय. मी साधा खासदार आहे साधा म्हणजे एकदम साधा. काल उद्धव साहेबाच्या सभेत गेल्यावर सुद्धा एक पोलीस मी स्टेजकडे चाललो तर मला हाकलून दिलं त्यानं. म्हणलं पुढे जाऊन बस जा की इकडे कुठं चालला म्हणलं तू. अरे म्हणलं मी खासदार आहे भाषण करायला जायचंय. चल म्हणलं हे असलं असतंय का म्हणलं खासदार सांगायला पुन्हा शेजारच्या पोलिसांना बिचारानं सांगितलं अरे नाही खरंच खासदार आहे दुसऱ्या टर्मचा आहे म्हणले जाऊ दे याला. कारण खासदारकीचं कुठलं मटेरियल दिसतच नाही खालच्या कडपासून वर बसतो. तेव्हा बिचाऱ्यानं जाऊ दिलं. आणि साधा ह्याच्यासाठी की तुमच्यातल्या कुणाला बी सेल्फी काढायची असेल तर कावळ्यात धरून काढते ती असं गच धरून. तुमच्यापैकी एक आहे. तुमची कुठली का अडचण पडणार ती सोडवण्यासाठी उपलब्ध आहे. आणि तुमची अडचण मला सांगत असताना कुठलाही खासदारकीचा मोठेपणा नाही. मी माणसं साहेब तीनशे सातचा गुन्हा करून नाही जिंकली दाखल. मी माणसं साहेब कुणाची प्लॉटिंगची जमीन अडवून नाही जिंकली. मी माणसं तहसीलदारला रॉयल्टी द्यायची नाही म्हणून जिंकली नाही. मी माणसं अँटी करप्शनचा गुन्हा दाखल करा. लेकरा बाळासहित अटक करा. माझ्या दाराला आला पाहिजे. कुणाची अडवणूक करून ओमराजेनं माणसं जिंकली नाहीत ओमराजेनं माणसं प्रेम करून जिंकली काम करून जिंकली. असाही साधा खासदार.
त्या मोदी साहेबाला विचारायचंय खाऊंगा ना खाने दूंगा म्हणता मग पांगरी गाव में मतदान के पहले दिन 25 लाख किधर से दूंगा? प्रश्न विचारला पाहिजे ना आपण. एवढा पैशाची ताकद सत्तेची ताकद यंत्रणा दिमतीला तरी सुद्धा इथल्या बहात्तर मतदारांनी त्या पैशावर लात मारून पाच वर्ष तुमच्यासाठी जे राबलो त्याचा सन्मान करून देशाच्या लोकसभेत महाराष्ट्रात क्रमांक दोनच लीड म्हणजे तीन लाख एकोणतीस हजार मतानं या ओमराजेला खासदार करायचं काम केलं. मला सारख्या डुसण्या होत्या. एक म्हणायचं मोदीमुळं आलाय मोदीमुळं आला. आता गंमत अशी झाली की जे मोदी माझ्यापेक्षा निम्या मतदान खासदार झाले त्यांच्या दुप्पट मतं घेऊन मी खासदार झालो आता काय बोंबलायचं? ते बी मोदी विरोधात असताना. मला आता कालपासून जरा वेगळं भाषण ऐकायला मिळालंय. आता साहेब विकासावर बोलायला लागलीत माणसं. बरं झालं विकासावर आली चांगली गोष्ट आहे काय आनंद आहे. बांधवानो मला आपल्याला प्रामाणिकपणे सांगायचंय. मी पाच वर्ष खासदार होतो. फक्त माझा स्वभाव नाही की जाईल तिथं नारळ फोडून हान कुदळ. आपला स्वभाव नाही. मी काम केलेत पण मी काम करत असताना माझी गोर्धनवाडीची जमीन विकून केले नाहीत. आणि जे कोणी म्हणतेत की आम्ही विकास केला विकास केला त्यांनी सुद्धा वडलोपार्जित इस्टेट विकून काम केलेलं नाही. कुणाचे पैसे आहेत? दात घासायचं म्हणलं तर पेस्ट आणायला गेलं तर जीएसटी आहे ब्रश आणायला गेलं तर जीएसटी आहे आंघोळीला गेला साबण लावायचं जीएसटी आहे शॅम्पू लावायचा जीएसटी आहे कापड घालायचं जीएसटी आहे. गाडी घेऊन जायचं म्हणलं जीएसटी आहे. शेतात नांगराला ट्रॅक्टर घ्यायचं म्हणलं तर अठरा टक्के जीएसटी आहे. बघा ट्रॅक्टरला अठरा टक्के जीएसटी आणि हेलिकॉप्टर घ्यायला गेला तर पाच टक्के. चूक मोदी साहेबाचं काय चूक आहे? ट्रॅक्टर घेणारा माणूस श्रीमंत असतो.
हेलिकॉप्टर घेणारा माणूस गरीब असतो. आणि तुम्ही अठरा टक्के जीएसटी जर हेलिकॉप्टर लावला तर रस्त्यावर येईल ना? असं एखाद्या फाट्याला फाशी घेऊन मरेल. ही अवस्था जीएसटीची. तुमच्या कष्टाचे घामाचे पैसे टॅक्सच्या रूपानं सरकारकडे गोळा होतात. तुम्ही मला मतदान टाकता खासदार करता आमदार करता. हे खासदार आमदार सरकार बनवतात. ती सरकार तुमचे पैसे गोळा करत आणि तुमच्यासाठी तुमचा खासदार तुमचा आमदार काम करतो. हे त्या खासदाराचं आमदाराचं कर्तव्य आहे का उपकार आहे? मला कर्तव्य वाटतंय काही जणाला उपकार वाटतंय. ज्याला वाटायचं तसं वाटू जा. मला कर्तव्य वाटतंय. मी नाही जाहिरात केली. पण मला आपल्याला आवर्जून परत त्याची उजाळणी करायची आहे. की बांधवानो मी पाच वर्ष खासदार होतो. आरडीएसएस नावाची योजना आहे केंद्र सरकारची. त्या मतदारसंघाचा सगळ्यात मोठं प्रतिनिधित्व करणारा खासदार त्या योजनेचा अध्यक्ष असतो. रामराजे नाईक निंबाळकर एक खासदार सोलापूरचे स्वामी दुसरे खासदार आणि मी तिसरा. मी तर फक्त एका विधानसभा मर्यादित खासदार. मला अध्यक्ष होता येत नव्हतं. पण भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही खासदारांनी सांगितलं ओम राजे तुमचा अनुभव आहे तुम्ही खासदार व्हा. त्यांनी सहमती दिली आणि मी आरडीएसएस चा खासदार झालो. अध्यक्ष झालो मी. आणि अध्यक्ष झाल्यावर आपल्या बार्शी तालुक्यासाठी आरडीएसएसच्या अंतर्गत ते तीस केवीचे चार सबस्टेशन बांधवानो त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. एक गादेगाव रोडचं दोन फपाळवाडीचं तीन डोलारीचं आणि चार केसरी. ही चार तेहतीस केवीचे सबस्टेशन ओम राजे आरडीएसएस चा अध्यक्ष असताना मंजूर करून घेतले. क्रमांक दोन ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर तुमची लाईट चालत नाही तुम्हाला माहिती आहे. सरकारमध्ये बी करंट नाही लाईटीत पण करंट नाही. व्होल्टेजच नाही. ही लक्षात घेऊन ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मरवर सबस्टेशनला दहा कुठं कुठं? पानगाव हिंगणीपा शेंद्री उपळाई बोरगाव पांगरी धामणगाव चिखर्डे सुरडी गौडगाव. दहा ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आरडीएसएस चा अध्यक्ष असताना ओमराजेनं मंजूर करून घेतले. क्षमता विस्तार वैराग सबस्टेशन पाच एमव्हीए चा ट्रान्सफॉर्मर आहे आपण त्याची क्षमता वाढवतो. नवीन ट्रान्सफॉर्मर एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर करायला अक्षरशः त्या खासदाराचं पत्र घेऊ घेऊ दमतय.
डीपीडीसी मधून फक्त आपण एक कोटी रुपयाचे ट्रान्सफॉर्मर करू शकलो. बांधवानो तुमचे शेतकऱ्याचे चारशे पंच्याऐंशी ट्रान्सफॉर्मर आरडीएसएस मध्ये आपण मंजूर करून घेतले. जी ट्रान्सफॉर्मर त्रेसष्टचे ते ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी दोनशे चौतीस ट्रान्सफॉर्मर शंभरचे करायचा निर्णय आरडीएसएस मध्ये घेतला. ते तीस केव्हीची पंचावन्न किलोमीटरची लाईन एक अकरा केव्हीची तीनशे सहा kilometre line N T line एकशे एकावन्न किलोमीटरची अशी एकशे नव्वद कोटी एकवीस लाख रुपयाची आरडीएसएस ची योजना ओम राजेनं खासदार अध्यक्ष म्हणून मंजूर करून घेतली. ही का सांगत नव्हतो? म्हणलं अरे आपलं कर्तव्य आहे. आता ज्या आईबापानं आपल्याला जन्म दिला त्यांना म्हातारपणी आपण सांभाळायला होतो का? नारळ फोडून सांभाळतो. कुदळ मारून सांभाळतो का? लोक शेण घालतील ना तोंडात. पण आता जगाची जरी आहे बाबा लोक विकासावर बोलायला तुम्हाला वाटत फोन उचलण्यात तिथं पाच वर्ष गेली काय की बघ. म्हणून सांगितलं की आरडीएसएस दिव्यांगांना साहित्य वाटप आलिमको आणि सामाजिक न्याय विभाग चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं साहित्य अपंग बांधवाला इलेक्ट्रिक सायकल तीन चाकी सायकल कानाची मशीन कृत्रिम हात कृत्रिम पाय स्मार्ट स्टिक स्मार्टफोन चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं साहित्य बांधवानो ओम राजे खासदार झाल्याच्या नंतर एक पैसाही त्या माणसाचा खर्च न करता वाटप केलं. ही योजना एकोणीसशे अठ्याहत्तर पासून चालू आहे. अठ्याहत्तर पासून किती खासदार झाले बघा. पहिला मी खासदार आहे ज्यानं ही राबवली. पुढं बांधवानो डीपीडीसी मधून एकोणनव्वद लाख रुपयाची डीपी आपण शेतकऱ्याच्या वैयक्तिक करून दिली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना बत्तीस किलोमीटरसाठी बत्तीस कोटी रुपयाचा निधी दिला. आता भानगड अशी आहे साहेब नाव प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आणि नारळ फोडायला आमदार साहेब पुढे. आता काय करू मी? त्याची शिफारस खासदार करतय खासदाराच्या मान्यताना मिळतंय. आता ही कमी आमच्या तुळजापूरचं गाबाळ तर रेल्वेचं सुद्धा नारळ फोडायला गेली ती. त्याला सांगा हो रेल्वे कुणाकडे असते हो? पण त्याला ती उद्घाटण्या रोग झालाय. हा रोग सहसा निवडणुकीच्या पुढे पुढे होतो. आणि ह्याच्यात माणूस टिकाव हाणतो आणि नारळ फोडतो. दुसऱ्याचं लेकरू काकाला घेतो आणि गावभर हिंडतो आपलाय म्हणून. सांगा हो. त्याचबरोबर जनसुविधेमधनं नव्वद लाख रुपये नागरिक सुविधेतनं पस्तीस लाख रुपये तीस चोपन्न पन्नास चोपन्न मधनं दोन कोटी रुपयाचे रस्ते दलित वस्तीमधनं पासष्ट लाख रुपये. त्याचबरोबर BARSHI रेल्वे स्टेशन अमृत भारत योजनेअंतर्गत आपण त्याचा विकास करण्यासाठी सुशोभीकरण करण्यासाठी घेतलं. त्याचबरोबर आता मला तुम्ही सांगा टेंभुर्णी पासून बार्शी पोस्टवरचा रस्ता कुणाकडे आहे? नॅशनल हायवे कुणाकडे आहे? आता ती बी तुम्ही केलं म्हणलं तर आता मी काय करू मग आता तुम्ही सांगा. त्या गर्दाडात गाडी आपटली की मी गडकरी साहेबाला म्हणलं पहिल्यांदा खासदाराच्या घराण्याचा उद्धार होतोय आणि दुसऱ्यांदा तुमच्या. दहा मीटरचा रस्ता आपण करून घेतला टेंभुर्णी पासून पहिला टप्पा कुसळम पर्यंतचा आणि आता दुसरा टप्पा कुसळम पासून येडशी. कुणाकडून? नॅशनल हायवे केंद्र सरकार. पण त्या रस्त्यावर जाऊन जर साहेब जर कुणी बघायचं म्हणलं मीच केलं म्हणलं मी करू काय? माझा दोष काय? बांधवानो त्याच्यानंतर सुरत चेन्नईचा आपला सहा पदरी ग्रीन फील्ड हायवे ओमराजे खासदार असताना झाला. एवढंच नाही श्रीपंत पिंपरी नदीवरचा पूल एक कोटी ऐंशी लाख. भातंब्रा मार्गावरील भोगावती नदीवरील पूल नाबार्ड मधून मंजूर केला. बार्शी पासून परंड्यापर्यंत जे रस्ता झालाय तो उद्धव साहेबाच्या काळातला मंजुरी झालेला आहे. डोळा येतलं भोगावती नदीतलं बंधारा ज्या नदीच्या बंधाऱ्यावरनं गोरबाकाकाची पालखी त्या ठिकाणी कावडीमधून न्यावी लागायची. तिथं आपण त्या ठिकाणी पूल करून घेतला चार कोटीचा. गोरोबाकाकाची पालखी आयटीत त्या पुलावरून चालत चालत बांधवानो त्या ठिकाणी गेली. आता जलजीवन मिशन कुणाची योजना आहे सांगा बरं. आता इथून भाषण करताना मी ऐकलं राव. जे माझं आहे तेवढं तर माझ्याकडे ठेवा की. जलजीवन मिशन त्यांच्याकडंच. बांधवानो जलजीवन मिशनच्या अंतर्गत एकशे सात गावामध्ये एकोणऐंशी कोटी चाळीस लाख रुपये आपण मंजूर करून घेतले. स्थानिक विकास निधी खासदार निधी दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये दिले. आणि बार्शी धाराशिव जिल्हा शहरात एकूण अंतर तेवीस पॉईंट अडोतीस किलोमीटर सदुसष्ट कोटी रुपये उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर केलेले ही कामं आहेत. निधी सहित. आणि झालेले आहेत आता बघायला. तसा अदृश्य नाही. हे केलंय. आणि जेवढं केलंय तेवढं सांगायलोय. माझं आहे तेवढं. दुसऱ्याचं मी आणून काकाला मारून नाही सांगत. त्यांचंही भाषण ऐकलं मी.
चार हजार साहेब कच बोलीनाच गेली ती अडीच वर्षाची. BARSHI वालं चार हजार म्हणतोय भूमपरंडावालं पाच हजार म्हणतोय आमचं तुळजापूरचं बी पाच हजाराच्याच घरात आहे औसावालं तर चार हजारच्या पुढे गेलंय आणि कुटी. आता चालू रस्त्यानं. सारखी गाडी कमळाबाई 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 कमळाबाई. म्हणलं अशी का करते रे म्हणलं ड्रायव्हरला गाडी? म्हणला दादा तिची चार हजार कोटीचा विकास आहे ती काय गर्दडात गपच बस नाही म्हणला. ती खालो सारखं दणक देते म्हणला टायरला. म्हणून तशी करते म्हणला शाप चलूच देत नाही म्हणला गाडीला. अरे चार हजार कोटीचा विकास. काल एक शब्द वापरला गेला साहेब माझ्यावर. म्हणले ही साप आहे. काय सापासारखा गुण आहे माझ्याकडे? भाऊ तुम्ही मला विधानसभा दाखवली बरोबर आहे. मी आज पण ना करत नाही. तुम्ही माझं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काम केलं आज पण ना करत नाही. तुमच्या कामामुळे नऊशे बेचाळीस मताची मेड दोन हजार एकोणीस ला मला पडली ना करत नाही. तिथून पुढे सहा महिने साहेब तुमचा टाइम खातोय बरं का मी थोडं मला माफ करा. सहा महिने गेले सहा महिन्यानं तवाची विधानसभा लागली आठवते का? ओम राजे साप असता तर त्याच निवडणुकीत तुम्हाला चावला असता ही विकास कामं सांगायला सुद्धा इथं दिसला नसतो म्हणाव तुम्ही. साहेब प्रामाणिकपणे तुम्ही माझ्या पक्षाचे उमेदवार होता माझ्या पक्षाच्या चिन्हावर उभा होता तरी सुद्धा साहेब मी तुमच्या प्रचाराला नाही आलो. आज जाहीर कबूल करतो. दिसला का ओमराजे? भाऊ तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड मी मागच्या विधानसभेला व्याजासहित केली. आता पुढचा अध्याय. साहेब आपलं सरकार होत. आपलं सरकार असताना त्यांना कधी विरोधी पक्षाचा आमदार आहे म्हणून मी हिनवलं नाही. कायम हम दिल तुझे के सनम चलो साथ. सोबत घेऊन काम करू म्हटलं विकास करायचा आपल्याला. आणि आमच्यातली सुरत मार्गे गुवाहाटीला पालती पडले रे पडले की गेलं ना सरकार बोंबललं आमचं. लगेच त्यांची भाषा हम आपके है कोण? मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. ह्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्या लोकांनी माझ्या वडिलांचा गोळी झाडून खून केला ती लोक माझ्या विरोधात होती. भाऊच्या पक्षात नव्हते. तरी स्वतः उमेदवार असं समजून दिवस रात्र कुणी प्रचार केला हो? कुणी प्रचार केला? मग साप कोण आहे? कोण आहे? एका ज्या लेकराच्या वडिलाचा खून गोळ्या झाडून झालाय त्याचा प्रचार जर कोण करत असेल तर त्याच्या विरोधात प्रचार करणं त्या पोराचा अधिकार आहे का नाही? अरे त्या बापानं मला जग दाखवलंय. त्या बापाच्या पुण्याईनं मी हित आहे. मी कसा कृतज्ञ होऊ त्यांच्या बाबतीत? नाही झालो. आलो इथं. आणि बांधवानो माझं वागणं पाच वर्ष बघितलंय तुम्ही. कुठल्या पोलीस स्टेशनला माझा हप्ता आहे? कुठल्या अधिकाऱ्याला विचारा शासकीय ओमराजे कुठला पैसा घेतोय का? तुम्हाला जयंतीची जाहिरात तरी द्यायला लावतोय का विचारा? माझा भाऊ कुठलंही कॉन्ट्रॅक्ट ह्या बार्शी तालुक्यातलं घेत नाही. ना मी दोन नंबरची संपत्ती जमा केली नाही. अरे माझं काय काढणार आहो? तसली ईडी सीबीआय माझं काय वाकडं करू शकली नाही. मी जर तुमच्यासारखं पैशानं बरबटलेला असतो तर तुम्ही जसं स्वच्छ व्हायला कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये गेलात तसा ओमराजे सुद्धा पालता पडला असता. ओमराजे ज्या अर्थी गेला नाही त्या अर्थी निर्मळ आहे प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतोय म्हणून कुणाच्या बापाला भेट नाही. नाही घाबरत. नाही गद्दारी केली साहेब मी उद्धव साहेबाशी. नाही गद्दारी केली मी बाळासाहेबांशी. ज्या बाळासाहेबांनी मला आमदार केलं ज्या बाळासाहेबांनी मला खासदार केलं मला पन्नास खोके नको होते मला मंत्रीपद नको होतो लात मारून मी बाजूला झालो साहेब. पण माझ्या पक्षाशी आणि तुम्ही टाकलेल्या मताशी बेमानी ओमराजेनं केली. काय प्रकार आहे? काय अवस्था आहे तालुक्याची बघतोय मी. कुणाला अँटी करप्शनची चौकशी? कुणाची संस्था ताब्यात घ्यायची धमकी? कुणावर तीनशे सातचा गुन्हा? मुरमाची रॉयल्टी फाडायची असेल तर तहसीलदारवर दबाव. प्लॉटिंग घेऊन त्याचं येणे करायचं असेल तर सीओ वर दबाव. अरे काय आणि हे काय कळत नसते वाटते का तुम्हाला आणि मला? आमच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापासून तुमचं लक्ष असतंय की कोण पुढारी कसा आहे किती रेगा आहे सगळं करते तुम्हाला. बांधवानो साहेब पण इतक्या वर्ष मंत्री होते आमदार होते. त्यांनी सांगितलं सबस्टेशन किती केले सिंचनाचं क्षेत्र किती वाढवलं. भूकंपाच्या काळात जेव्हा त्याची विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी मदत करायची होती तेव्हा पवार साहेबांच्या हाताला धरून कुठले कुठले तलाव त्या ठिकाणी मजबूतीकरण केले. हाय ना इतिहास त्याचा? आणि मी पुढच्या गप्पा हाणणार नाही. माझं सरकार आलं तर ही करीन माझं सरकार आलं तर ती करीन. अमुक मी ऐकलं बोल लांब लचक होता अठ्ठावन्न मिनिट ऐकत होतो. किती? शंभर कोट. कोणच्या गर्दाडात पडले दाखवा तरी आणून आम्हाला. काय भाषा आणि अजून बाई और बायनो साहेब काही माणसं सांगायचे सोयाबीनचा भाव महत्त्वाचा नाही आरक्षण महत्वाचं नाही. हो. काय महत्वाचं? म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं का? काय चाललंय? कोण देशप्रेमाची ग्वाही देत हो? पुलवामामध्ये जो हल्ला झाला ज्याच्यात चाळीस सैनिक शहीद झाले त्या शहीदांच्या शहादतचा वापर करून काही लोकांनी राजकारण करून एक पाच वर्षाची सत्ता मिळवली. अजूनही कळालं नाही की त्यांचा जीव कुणी घेतला. अजूनही कळालं नाही की का ते शहीद झाले. कशाच्या गप्पा आणता तुम्ही? मोदी साहेबाचं तर काय प्रेम आहे की शेतकऱ्यावर मला माहितच नाही कळालंच नाही अजून. अकरा हजार रुपये क्विंटलला विकणारं सोयाबीन कुठं आलं? मग अजून निश्चिती झाली का नाही अजून? साहेब द्राक्षापासून बियाणं तयार केला. अठरा टक्के जीएसटी आहे. अठरा टक्के. आणि हेलिकॉप्टर पाच टक्के. ही अवस्था आहे. याचा विचार बांधवानो तुम्ही करा. आणि पांढऱ्या कांद्याला निर्यात म्हणजे परवानगी आहे. लाल कांद्याला नाही का? ती गुजरातमध्ये होते. ही अवस्था आहे. माझी आपल्याला विनंती आहे की ह्या पद्धतीचं राजकारण कुठलाही लोकशाही मानणारा समाज स्वीकारू शकत नाही. रावणाची लंका सुद्धा हनुमानानं नुसत्या शेपटीनं जाळली होती. आपण तर किस जाडकी पत्ती आहे ह्याचा विचार करावा. आणि मी कसा आहे हे आता मी तुम्हाला सांगायची गरज नाही. साहेबाचं आचरण तुम्ही इतक्या वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं बघितलंय त्यांचंही आचरण तुम्हाला माहित आहे पुढच्याचही माहित आहे. त्यांच्याबद्दल कौतुक काय सांगायची गरज नाही. आणि अजून एक साहेब काल मी कुणाच्याही वैयक्तिक ह्याच्यावर जात नव्हतो. मी कुणाला म्हणलं का तुमच्या घरापुढे जा गोंधळ घाल म्हणून?
आणि मला मला ऐकण्यात आलं लेकरं लहान आहे. आता साहेब लेकराचं लग्न झालंय लहान आहे. मला बोलायचं नाही त्या गोष्टीवर जास्त. पण बघितलं ना तुम्ही काय पद्धत आहे. तुम्ही ठरवा बांधवांनो. तुम्ही निर्णय घ्या. पण एक विनंती करतो त्या ठिकाणी धाराशिवची तसली गुंडागर्दी गाडूनच ओमराजे इथवर पोहोचलेला आहे. त्यामुळे ती गुंडागर्दीची भाषा आपल्याला नाही हा. चांगल्याला चांगला आणि मग वाईटाला लय आहे खामत्या लय काळजी करायचं काम नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की उद्याच्या एकोणीस तारखेला मतदान करत असताना नाही मला माहिती आहे की साहेब साहेबाला भाषण करायचं आता बाजू बाजू जास्त वेळ घेणार नाही. इतकीच विनंती करतो की चिन्ह काय आपलं? चिन्ह काय आपलं? चिन्ह काय आपलं? कितव्या नंबरला आहे? कितव्या नंबरला आहे? कुठल्या मशीनवर आहे? पूर्ण भरलेली. अर्ध्या मशीनकडं चुकून सुद्धा बघायचं. पूर्ण मशीन भरलेल्या मशीनच्या दोन नंबरच्या पुढचं मशालीचं बटन दाबवा. आणि ह्या तालुक्यातला गुंडागर्दीला ह्या तालुक्यातला झुंडशाहीला टुई वाजलं की त्या ठिकाणी मोठी माती मिळाली एवढं समजा. धन्यवाद. जय हिंद जय भारत.